शारदीय नवरात्र उत्सव हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक हिंदू सण आहे. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना होय. सर्व देवांच्या ठिकाणी असलेल्या शक्तीचे दैवतीकरण होऊन त्या शक्तिरूप मूर्तीला देवी असे नाव मिळाले आणि शाक्त संप्रदायी लोकांनी तिला सर्वश्रेष्ठ देवता, आदिमाया किंवा जगदंबा म्हणून गौरविले. देवीची उग्र व सौम्य अशी दोन रूपे पाहायला मिळतात. उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी ही देवीच्या सौम्य रूपांची नावे असून दुर्गा, काली, चंडी, भैरवी आणि चामुंडा ही देवीची उग्र रूपे आहेत. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. यावेळी वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गाला समर्पित आहे. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री ही अशी देवीचे नऊ रूपे आहेत. देवीच्या या नऊ रूपाची नावे संस्कृतमध्ये काव्यपंक्तीमध्ये देखील आहेत. प्रथम शैलपुत्रीती, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटेती, कुष्मांडिती चतुर्थकम, पंचम स्कंदमातेती, षष्ठम कात्यायनीति च, सप्तम कालरात्रीश्च, महागौरीति चाष्टमम, नवमं सिद्धार्थ प्रोक्ता नवदुर्गा प्रकीर्तिता, उत्कान्ययाति नमानि ब्रह्मणैव महात्मना. प्रतिपदा दिवस पहिला म्हणून ओळखला जाणारा हा दिवस. पर्वतराज हिमालयाच्या घरी जन्माला आलेली म्हणून तिला शैलपुत्री असे म्हटले गेले. शैलपुत्री ही पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहे. या रूपातच दुर्गा भगवान शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ घेऊन नंदीवर स्वार होत असल्याचे दिसते. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार देखील मानला जातो. ही देवी सतीचा पुनर्जन्म मानली जाते, म्हणजेच भगवान शिवाची पहिली पत्नी, जी नंतरनं पार्वती म्हणून पुनर्जन्म घेते. शैलपुत्री माता हे निसर्ग मातेचे परिपूर्ण देवी म्हणून ओळखली जाते.
द्वितीया म्हणजेच दिवस दुसरा. पार्वतीचा आणखी एक अवतार असलेल्या या देवीला ब्रह्मचारिणी म्हणून ओळखले जाते. या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे असा मानला जातो. ब्रह्मा म्हणजे तपश्चर्या, कठोर तप करणारी देवी, म्हणून देवीला ब्रह्मचारिणी हे नाव पडले. भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी देवी पार्वती यांनी कठोर तप केले म्हणून त्यांना ब्रह्मचारिणी म्हणून ओळखले जाऊ लागले. अनवाणी पायांनी चालणारी, हातात जपमाला आणि कमंडला धारण करणारी ब्रह्मचारिणी माता तपश्चर्येची देवी म्हणून ओळखली जाते. तृतीया म्हणजेच दिवस तिसरा. चंद्रघंटाच्या पूजेचे स्मरण करते. भगवान शिवाशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते म्हणून हे नाव पडले. ती सौंदर्याची मूर्ती आहे आणि शौर्याचे प्रतीक आहे. ही देवी धैर्य आणि निर्भयपणाची देवी मानली जाते. चतुर्थीला म्हणजेच चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. देवीमध्ये विश्वाची निर्मिती करण्याची शक्ती आहे आणि ती उदरापासून अंडापर्यंत विश्वाचा अंतर्भाव करते, म्हणून देवीला कुष्मांडा म्हणून ओळखले जाते. कुष्मांडा देवीला आठ हात असून वाघावर बसलेले आपणास दिसते. कुष्मांडा माता आरोग्य, संपत्ती आणि शक्तीची देवी म्हणून ओळखली जाते. पंचमी म्हणजेच दिवस पाचवा. या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. माता पार्वती कार्तिकेयची आई आहे. स्कंद हे कार्तिकेयचे एक नाव आहे. अशा प्रकारे स्कंदच्या आईला स्कंदमाता म्हणले जाते. ही माता चार हात असलेली आपल्या बाळाला मांडीवरती धरून एका भयंकर सिंहावर स्वार होत असताना दिसते. स्कंदमाता मातृत्व आणि मुलांची देवी म्हणून देखील ओळखली जाते. षष्टमी म्हणजे दिवस सहावा. जेव्हा महिषासुराचा अत्याचार पृथ्वीवरती वाढला होता तेव्हा भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी आपापल्या तेजाचा अंश देऊन महिषासुरांचा नाश करण्यासाठी एक देवी निर्माण केली. कात्यायन ऋषींच्या पोटी जन्मलेली ही मुलगी कात्यायनी देवी म्हणून ओळखली जाऊ लागली. या अवतारात कात्यायनी सिंहावर स्वार होत आहे आणि तिला चार हात आहे असे आपणास दिसते. कात्यायनी मातेला शक्तीची देवी म्हणून देखील ओळखले जाते.
सप्तमी म्हणजेच दिवस सातवा. या दिवशी कालरात्री मातेची पूजा केली जाते. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप मानले जाणारी कालरात्री सप्तमीला पूजनीय आहे. असे मानले जाते की पार्वतीने शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी हे रूप धारण केले. देवी लाल रंगाच्या पोशाखात किंवा वाघाच्या कातडीत दिसते आणि तिच्या अग्निमय डोळ्यांमध्ये खूप क्रोध आहे आणि तिची त्वचा काळी पडते. लाल रंग प्रार्थनेचे चित्रण करतो आणि भक्तांना आश्वासन देतो की देवी त्यांना हानीपासून वाचवेल. काळ म्हणजे संकट. जिच्यात प्रत्येक प्रकारच्या संकटाला संपवण्याची शक्ती असते ती देवी म्हणजे कालरात्री माता. कालरात्री माता युद्ध आणि शौर्याची देवी म्हणून ओळखली जाते. अष्टमी म्हणजेच दिवस आठवा. या दिवशी महागौरी मातेचे पूजन केले जाते. जेव्हा देवीने भगवान शिवाला प्राप्त करण्यासाठी कठीण तपस्या केली होती की देवीचे रूप काळे पडले होते. महादेव तिच्या तपस्येवरती प्रसन्न झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हा महादेवाने तिचे शरीर गंगाजीच्या पवित्र पाण्याने धुतले. यानंतर देवीचे शरीर विद्युत प्रकाशासारखे खूप तेजस्वी झाले होते. तिचे हे रूप महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. महागौरी माता बुद्धिमत्ता आणि शांततेची देवी म्हणून ओळखली जाते. नवमी म्हणजेच दिवस नववा. या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. उत्सवाच्या शेवटच्या दिवशी लोक सिद्धिदात्रीची प्रार्थना करतात. कमळावर बसलेल्या या देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत असे मानले जाते. देवीला चार हात आहेत आणि तिला महालक्ष्मी म्हणून देखील ओळखले जाते. सिद्धिदात्री ही भगवान शिवाची पत्नी पार्वती आहे. सिद्धिदात्रीला शिव आणि शक्तीचे अर्धनारीश्वर रूप म्हणून देखील पाहिले जाते. असे मानले जाते की भगवान शिवाच्या शरीराची एक बाजू देवी सिद्धिदात्री आहे, त्यामुळे त्याला अर्धनारीश्वर या नावाने ओळखले जाते. वैदिक शास्त्रानुसार या देवीची उपासना करून भगवान शिवाने सर्व सिद्धी प्राप्त केल्या. सिद्धिदात्री माता ही सिद्धी आणि परिपूर्णतेची देवी म्हणून ओळखली जाते.